आहेत आणि नुसत्या उंच उंच इमारती उभ्या राहत आहेत या सगळ्या ठिकाणी आणि रस्ते नसल्यामुळे पार्किंगची व्यवस्था नाही पार्किंगची व्यवस्था नाही म्हणून ट्रॅफिक अडला जातो बाई कित्येक मी तुम्हाला आता तर पुण्यामध्ये पण अनेक ठिकाणी असेल मुंबईमध्ये तर अनेक ठिकाणी आहे अनेक ठिकाणी ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी की जर समजा कुठे आग लागली तर फायर ब्रिगेडचा बंब नाही जाऊ शकत तिकडे आतमध्ये अशी आपली शहर सगळी शहरांची अवस्था झालेली आहे कोणी शहराचं प्लॅनिंग म्हणून म्हणून मागे ते म्हटलं होतं मी टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नाही आपल्याकडे मी गेले इतके सांगतोय की बाहेरून येणारे जे लोंडे आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे याच्यातनंच ही रेल्वे कोलबडली कशासाठी रेल्वेचा बोजवारा उडालेला रे आहे सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे लोकांना चालायला फुटपाथ नाहीये ट्रॅफिक साठी वाहनांसाठी रस्ते नाही आहेत कोण येत आहे कोण जात आहे माहिती नाही आहे नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय ते तुमचे बाकीच्या सगळ्या सुविधा करतात ते काय मेट्रो आणि काय करतात ते मोनोरेल रेल्स ह्याने प्रश्न नाही सुटणार मुंबईमध्ये बोनो रेल्स आहेत मेट्रो आहे सगळ्या गोष्टी रेल्वे आहे बरोबर आहे मग गाड्यांचं रजिस्ट्रेशन थांबलं का टू व्हीलर फोर व्हीलरचं रजिस्ट्रेशन थांबलंय का नाही थांबलंय म्हणजे त्या गाड्या येतातच आहेत मग नक्की मेट्रो कोण वापरतय मोनोरेल कोण वापरतय कोण काय करत आहे काही कोणी पाहायला तयार नाहीये सगळेजण फक्त आपले याच्यातच सगळे गुंतलेले आहेत शहर म्हणून याच्याकडे बघायला कोणी तयार नाही आणि शहरांबद्दल शहरां बोललेलं याच्यावरती तुमच्या चॅनलवरती त्याला किंमत नाही म्हणजे गेले अनेक दिवस जे राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार ह्याच्या जेवढ्या बातम्या लावल्या तेवढा काळ तुम्ही ह्या जे मृत्यू गेलेले आहेत लोक आता रेल्वेमध्ये तेवढा लावणार आहात का आपण कशाला महत्व द्यायचंय कोणत्या गोष्टीला महत्व द्यायचंय हेच समजेल असं झालंय सगळ्या गोष्टींमध्ये सर या शहरांच्या गोष्टींकडे तुम्ही सगळे शहरामधले पत्रकार आहात तुम्ही या शहरातल्या गोष्टींकडे जास्ती फोकस करा सरकारचं लक्ष कसं जाईल या गोष्टींकडे याच तुम्ही लक्ष ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी फार मामुली आणि इतर सगळ्या किरकोळ गोष्टी आहेत जे काय राजकारण चाललं तुला काय वाटतं तुला काय वाटतं तुला काय वाटतं दुर्दैव आहे मला असं वाटतं केंद्र सरकारने या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे तातडीने लक्ष दिलं पाहिजे की रेल्वेमध्ये त्या प्लॅटफॉर्मवरती रोजची जर समजा तुम्ही गर्दी बघितली तर लोक आतमध्ये कसे शिरतात आणि कसे बाहेर येतात रेल्वेने प्रवास मीही केलेला आहे कॉलेजमध्ये असताना मी दोन वर्ष मी, मी हार्बरने प्रवास करायचो त्याच्यामुळे मला माहिती आहे रेल्वेचा प्रवास काय असतो आणि रेल्वे स्टेशनवरती गर्दी त्यावेळेला गर्दी खूप कमी असायची तशी पण ज्या प्रकारची आपण रेल्वे प्लॅटफॉर्म बघतोय आता तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून बघून दाखवा तुम्ही आज शिरून दाखवा मला त्या ट्रेनमध्ये आणि त्याच्यानंतर ती सगळेजण जे प्रवास करत असतात त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मिता हास्य असतं किंवा काही बाबा अशा काही विलक्षण आहे ते सगळं हा अगदा घडला कोकरा स्टेशन बरेचदा प्रवासी तक्रार करतात खूप कर्व आहे म्हणजे बरेचदा दोन गाड्या पोहोचवतात आणि त्यामुळं हा कर्व असल्यामुळे दोन जेव्हा लोकल क्रॉस करून टाकतात हे काय नव्याने हा कर्व निर्माण झालाय हे माहिती आहे ना लोकांचं म्हणलं का रेल्वे मंत्री पण म्हणून काय करतात बघा आता हे सगळं आनंद देचा रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा राजीनामा कशाला द्यावा जावं तिकडे बघावं बगा, काय चाललंय ते सुरेश सुदरा अहो तुम्ही एकदा रेल्वे मुंबईच्या रेल्वे मध्ये प्रवास करून बघाव मग तुम्हाला कळेल मी काय म्हणतो ते आता स्टेशनचं एसी लोकल लो अहो कशे माणसं हातील आत मध्ये खुद भरतील किती गर्दी असते कल्पना आहे का तुम्हाला म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी पाहिजे एक जागा आज जाण्यासाठी पाहिजे का नाही जिथन बाहेर पडताय तिथन आज जात आहेत बरं ज्याला उतरायचंय तोच परत पुढच्या स्टेशनवर जातोय आता त्यावेळेस सुविधा पण मदत कार्य पण लवकर मागे पण नाही का तुम्हाला आठवत असेल मी त्याच्यावरती आंदोलन झालं होतं त्या ब्रिज मध्ये सगळे पडला होता आणि सगळं झालं होतं सगळ्या ठिकाणी माणसाची किंमतच नाही हो आपल्याकडे देशात सकाळी माणसाची किंमत नाहीये हीच गोष्ट गोष्ट जर समजा जगात कुठेही घडली असली ते ते कसे बघतात त्याच्या गोष्टींकडे आपले हे सगळे जातात ना आता परदेशामध्ये जातात सगळे जग जग बघून येतात मग हे सगळे मंत्री संत्री जे जातात ते काय नक्की घेऊन येतात नाही तिकडचे रेल्वे तुम्ही आणू नका बाकी विचार तरी आणा ना? तोही नाही आहे